नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार व्हिडिओ म्हटला की लोक म्हणतात टप्पा वाढीचं बोला किंवा कुठल्याही बाबतीत आपण एखादं अपडेट देण्याचा प्रयत्न केला तरी सगळे म्हणतात टप्पा वाढीचं काय यापूर्वी तुम्हाला अनेकदा सांगितलं की राज्याच्या अनिवार्य खर्चात चोवीस पंचवीस पेक्षा पंधराशे कोटीपेक्षा जास्त रक्कम ही पंचवीस सव्वीसला आहे असं मी एक दीड महिन्यापूर्वी बोललो पुस्तकं पाहिल्यानंतर मग सगळ्यांना कळलं की दोन हजार कोटी आहे मग आता हे जर खर्ची घालायचे असतील टप्पावाडीकरता तर तो आता सभागृहाच्या आतमधला प्रश्न आहे बाहेरून जेवढं करता येऊ शकतं तेवढं आम्ही करतो मग आता बाकी गोष्टीचे अपडेट द्यायचे नाही का ते द्यावेच लागतील म्हणून आज पुण्याला आलो खूप ओरड होती की शून्य पाचशे अकरा तेहतीस एकोणऐंशी तेहतीस एकसष्टचे पगार झाले नाही आता मार्चमध्ये जे बजेट मंजूर झालं त्याच्यातून फेब्रुवारीचे पगार होऊ शकत नाही कारण तो पुढच्या वर्षीचा पैसा आहे म्हणून आज शून्य पाचशे अकराला शासन स्तरावरून बावीस कोटी रुपये सोडतो आहे आणि या बावीस कोटी रुपयाचं वाटप उद्या सकाळपर्यंत डायरेक्टर कार्यालयावरून होईल म्हणजे शून्य पाचशे अकराचे फेब्रुवारी महिन्याचे पगार जास्तीत जास्त पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत होतील राहिला प्रश्न तेहत्तीस एकोणऐंशी आणि तेहत्तीस एकसष्टचा या दोन लेखा शीर्षांना अप्रोप्रिएशनची सॉरी रिअप्रोप्रिएशनची परवानगी शासनाकडे मागितली आहे आता ते रिअप्रोप्रिएशनचं पत्र पुण्याहून आज घेऊन मुंबईला जातोय रिअप्रोप्रिएशनची परवानगी जास्तीत जास्त दोन दिवसात वीस तारखेपर्यंत यांच्याकडे आणून देतो आणि त्याही दोन्ही हेडमध्ये रिअप्रोप्रिएशन नंतर जो पैसा मिळेल तो तुम्हाला एकवीस बावीस तारखेपर्यंत क्षेत्रीय स्तरावर सोडतो यातून तुमचे फेब्रुवारीचे पगार होतील राहिला विषय संच मान्यता संच मान्यतेवर सावंत साहेब मार्गदर्शन करतात संच मान्यतेच्या बाबतीमध्ये आत्ताच आपल्या राज्याचे सहसंचालक पांढरजी साहेबांशी चर्चा झाली आहे अत्यंत म्हणजे सरप्लस कमी शिक्षक कसे होतील आणि जास्तीत जास्त शाळेतला शिक्षक शिक शाळेतच कसा राहील यासाठी त्याचं संशोधनपद अत्यंत चांगलं काम चालू आहे दोन दिवसामध्ये ते वरती मान्यतेसाठी मिनिस्टर स्तरावरती जाईल आणि येणाऱ्या आठवडाभरामध्ये ते फायनल होऊन आपल्याला आपली जी चोवीस पंचवीसची संच मान्यता मिळणे आहे ती संच मान्यता मिळेल इतकं अपडेटमध्ये काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे एक अजून विषय राहिला आहे तो विषय वाढीव पदांच्या बाबतीमधला ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थीसंख्या वाढल्यामुळे वाढलेली बेचाळीस पदे आहेत या पदांच्या बाबतीतली आयुक्त साहेबांची सही झाली आहे आणि ती फाईल आता मिनिस्टर स्तरावरती उद्यापर्यंत भारत जाते आहे तिचाही तिथं तिथल्या स्तरावरती आम्ही पाठलाग करतो आहे धन्यवाद आणि इथून मुंबईला टप्पावाढीसाठी बाहेरून प्रयत्न करण्यासाठी जीवाची पराकाष्ठा करून काय होऊ शकतं हे सगळं करण्यासाठी जातो आहोत तुमदासवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात हो ठेवून लढ म्हणा लढतोय धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका